युद्धाच्या चौथ्या दिवशी मलेशियाच्या मध्यस्थीला यश आलं आणि थायलंड कंबोडियामधला संघर्ष किमान महिन्याभरासाठी थांबलाय. मलेशियाला यश आलेलं असलं तरी श्रेय मात्र मिळतंय ते अमेरिका आणि चीन यांच्या पुढाकाराला. अर्थात हे महत्त्वाचं नाहीये, तर कंबोडियाच्या शिवालयावरून सुरू झालेला हा संघर्ष, हा वाद या पुढच्या काळात नेमकं कोणतं वळण घेणार हे जास्त महत्त्वाचं आहे. पाहूया एक रिपोर्ट. थायलंड कंबोडियातला संघर्ष थांबला. चार दिवसानंतर सीमेवरची धुमश्चक्री थांबली. मलेशियाच्या मध्यस्थीनं युद्ध स्थगित. कंबोडिया आणि थायलंड यांच्यात बिनशर्त शस्त्रे घडवून आणण्यात मलेशियाला यश आलंय. थायलंड आणि कंबोडिया यांच्यात चोवीस तारखेपासून रक्तरंजित संघर्ष सुरू होता. थायलंडनं कंबोडियाच्या सीमावर्ती भागात एफ सिक्स्टीन विमानं वापरून बॉम्बचा वर्षाव केला. तिकडे कंबोडियानंही थायलंडवर जोरदार हल्ला करून प्रत्युत्तर दिलं. दोन्ही देशांमधला वाद जुना आहे. त्याचं पर्यवसान गेल्या आठवड्यात युद्धात झालं. शेवटी मलेशियानं मध्यस्थी करून युद्धविराम घडवून आणला.
मलेशियन सरकारचे प्रमुख अनवर इब्राहिम, कंबोडियाचे पंतप्रधान हुन मनेत आणि थायलंडचे काळजीवाहू पंतप्रधान फुनथाम वेचायची यांच्यात युद्धविरामाची चर्चा झाली. ही बैठक आयोजित करण्यात अमेरिकेचाही पुढाकार होता. चीननंही युद्धविरामासाठी सक्रिय प्रयत्न केले. त्यातूनच पंतप्रधान हुन मनेत आणि पंतप्रधान फुनथाम वेचायची यांनी तात्काळ युद्धबंदी स्वीकारली असून वातावरण सामान्य करण्याचा आदेश तात्काळ जारी केलाय.
गेल्या चार दिवसात या संघर्षात चौतीस जणांचा बळी गेलाय. यात वीस थायलंडचे तर अकरा कंबोडियाच्या नागरिकांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. तर दोन्हीकडील सैनिकांच्या मृत्यूबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. तर सीमावर्ती भागातून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. थायलंडनं एक लाख एकतीस हजार नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं, तर कंबोडियानं सीमावर्ती गावातून सदतीस हजार नागरिकांना घरं सोडण्याची सूचना केली. हा वाद सुरू झाला तो थायलंड आणि कंबोडियामधील सुमारे आठशे किलोमीटरच्या सीमावर्ती भागावरून. याच भागात प्रिह विहार हे प्राचीन शिवमंदिर आहे, जे कंबोडियाच्या ताब्यात आहे. हे मंदिर थायलंड आणि कंबोडियाच्या सीमेवरील डोंगरेक पर्वतांवर आहे. यात प्रमुख पाच प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वार किंवा गोपुरम दरम्यान दोनशे पंच्याहत्तर मीटरचं मोकळं मैदान आहे. हे प्रवेशद्वार पायऱ्या आणि सज्जांनी जोडले गेलेले आहेत. मंदिराच्या एका प्रवेशद्वारावर शंकराचं वाहन नंदीची प्रतिमा आहे. मंदिराकडे जाणारा प्रमुख रस्ता थायलंडकडून आहे, तर पूर्व आणि पश्चिम रस्ते कंबोडियाशी जोडले गेलेले आहेत. हे मंदिर प्राचीन खमेर साम्राज्याचा पुरावा आहे. अकराव्या आणि बाराव्या शतकात खमेर राजवट अस्तित्वात होती. कंबोडियन स्वतःला या खमेरचे वंशज मानतात. अठराशे त्रेसष्ट ते एकोणीसशे त्रेपन्न या काळात कंबोडियावर फ्रान्सचं राज्य होतं. एकोणीसशे सात मध्ये फ्रान्सकडून कंबोडिया आणि थायलंडच्या सीमेलगत नैसर्गिक जलसीमा निश्चित करण्यात आल्या. यात प्रेह विहार मंदिर कंबोडियाच्या हद्दीत गेलं. यावर थायलंडनं आक्षेप नोंदवला.
एकोणीसशे एकोणसाठमध्ये मंदिराचा वाद आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेला. एकोणीसशे बासष्टमध्ये कंबोडियाच्या बाजूनं निकाल लागला. थायलंडनं निर्णय स्वीकारला, मात्र मंदिर परिसरावरील हक्क सोडण्यास नकार दिला. दोन हजार आठमध्ये कंबोडियाचं मंदिर म्हणून युनेस्कोकडून हेरिटेज दर्जा देण्यात आला. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये अनेक चकमकी झाल्या. दोन हजार अकरामध्ये वाद पुन्हा आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेला. दोन हजार तेरामध्ये पुन्हा एकदा कंबोडियाच्याच बाजूने निकाल देण्यात आला.
आम्हाला द्विपक्षीय चर्चा हवी आहे. आमच्या बाजूने सेक्रेटरी जनरल, परराष्ट्र मंत्री आणि हंगामी संरक्षण मंत्री चर्चेला बसतील. आम्ही एक टीम म्हणून वाटाघाटी करू. इथे चर्चा करण्यासारखे अनेक विषय आहेत, जेणेकरून दोन्ही देशातील संघर्ष कायमचा संपेल आणि शांतता दीर्घकाळ नांदेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या देशाचं सार्वभौमत्व अबाधित राहिलंच पाहिजे.
जवळपास चार दिवस पूर्व आशियात झालेल्या या लढाईमुळे निर्माण झालेला तणाव आता महिन्याभरासाठी का होईना थांबलाय. पण संघर्ष जुना आहे आणि तो पुन्हा उफाळून येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. Bureau report, N D T V Marathi.